यांत्रिकीकरणामुळे कृषीप्रधान संस्कृतीमधील अनेक उत्सव कमी होत चाललेले आहेत. पण संगमनेर तालुक्यातील धांदरफळ हे गाव याला अपवाद आहे. कृषीप्रधान संस्कृतीतील प्रत्येक सण एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्याची प्रथा उद्योजक बाळासाहेब देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली गावात अजूनही सुरू आहे. असाच एक सण शेतकऱ्याचा महत्त्वाचा म्हणजे बैलपोळा. धांदरफळ गावामध्ये स्वदेश सेवाभावी संस्था व ग्रामपंचायत धांदरफळ यांच्या वतीने बैलपोळा व ट्रॅक्टर पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्वदेश उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब देशमाने, माजी सदस्य राम हरी कातोरे, माजी सभापती अनिल देशमुख व इतर अनेक मान्यवर, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दत्ता कासार यांनी केले. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
आम्ही नंबर वन.
असलेल्या.
सेवेकरीचा वर्षभर ज्याची आपल्याला सेवा मिळते तो शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणजे बैल आणि त्याच्यासोबत असलेला ट्रॅक्टरचाही या ठिकाणी पूजन होत आहे. सर्व सदस्य मंडळ, ग्रामपंचायत सर्व सदस्य मंडळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव सर, शशिकांत रामनाथ अभंग सर, दिलीप संभाजी कोले, अनिल सोमनाथ देशमुख, केतन विलास परदेशी, लक्ष्मण शंकर काळे, पोपट भानुदास डेरे, दत्तात्रय प्रदीप खताळ, सागर भाऊसाहेब गोपाळे, गोरख दामोदर मेहत्रे, तुकारामजी गोरडे, अभिषेक विलास जोरवेकर, सतीश गंगाधर शेटे, नारायण मारुती घुले, कृष्णदास मारुती घुले, प्रवीण कृष्णदास घुले, सुहास नेताजी घुले, शुभम विलास कोल्हे, विलास गणपत कोल्हे, तेजस देशमुख, अनिल प्रभू विलास कोल्हे, विलास गणपत कोल्हे, तेजस देशमुख, भारत भाऊ कोल्हे विनंती आपण पुढे बक्षीस देण्यासाठी यायचंय. तेजस देशमुख, अनिल प्रभाकर वलवे, भारत भाऊ चला. दुर्वा विशाल देशमुख, दुर्वा विशाल देशमुखचा पारितोषिक सन्मान.
पारितोषिक घ्यायचं नाही घेणार का? नाही घ्यायचं का? एवढं मग
दुर्वा चला. राजेंद्र भिकाजी कोल्हे, नारायण मारुती घोले, कृष्णदास मारुती यांचे चिरंजीव कोण असेल त्यांना विनंती बक्षीस घेण्यासाठी यायचंय. सूरज आहेर, चला. कृष्णा दुर्वा, दुर्वासाठी विशाल देशमुख यांचं पारितोषिक दुर्वा स्वीकारते. तेजस देशमुख, अनिल प्रभाकर वळवे, राजेंद्र भिकाजी कोल्हे, रोहित शंकर जाधव, बक्षिसाचं पाकिट.
सर्पमित्र, सर्पमित्र, चला राजेंद्र, सर्पमित्र राजेंद्र दिवटे, चला त्याला एक सन्मान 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 चिन्ह, सन्मान चिन्ह आणि एक डॉक्टर, त्यांचे डॉक्टर आता डॉक्टरच. चला राजूचा सन्मान होतोय. वर्षभर कुठेही साप निघाल्यानंतर सेवा आहे. चला या ठिकाणी पशुवैद्यकीय सेवक, पशुवैद्यकीय सेवक सगळे चला. Doctor Pradeep Deshmukh, doctor Sanjay Thorat, doctor Jadhav, doctor Dere, doctor Yewale साहेब, डॉक्टर फेवत, चला सगळ्यांचा सन्मान. वर्षभर पशुवैद्यकीय सेवा. चला राजू, फटाफट सन्मान द्या. लक्ष्मण क्षीरसागर.
आज बैलपोळ्यानिमित्त तसेच ट्रॅक्टर पोळा उत्सव लकी ड्रॉ यासाठी धांदरफळ बुद्रुक गावातील सर्व जमलेल्या शेतकरी बांधवांना माझ्या पोलीस स्टेशनतर्फे मी आपणास सणाच्या शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद साहेब. याला बांधवाने सहभाग. चला डॉक्टर आयुभाई, आयुभाई मोमीन, सलीमभाई तांबोळे आणि योगेश रवंदे सहभाग सन्मान. सन्माननीय काळे साहेबांचा ठिकाणी सन्मान होतोय.
धांदरफळ घाटातील धांदरफळ बुद्रुक या ठिकाणी स्वदेश सेवाभावी संस्था आणि ग्रामपंचायत धांदरफळ बुद्रुक यांच्या वतीनं बैलपोळा आणि ट्रॅक्टर पोळा एकत्रितरित्या आज या ठिकाणी साजरा होतोय. तर मी शेतकरी बांधव अडचणीत असताना, शेतकऱ्याच्या मालाला भाव नसताना परंतु शेतकऱ्यांनी आत्महत्येपासून प्रवृत्त व्हावं आणि शेतकऱ्याला काही आनंदाचे दिवस मिळावे, खरं त्याचा हा उद्देश आहे. जो बैल किंवा जो ट्रॅक्टर शेतकऱ्यासाठी वर्षानुवर्ष वर्षभर राबत असतो, ट्रॅक्टर जरी मशिनरी असली तरी पण तो राबत असतो आणि शेती उपयोगी सगळी कामं शेतकऱ्याला मदतीचं काम ट्रॅक्टर हा करत असतो, त्याचप्रमाणे बैल हा काम करत असतो. दोन्हींचा संयुक्तरित्या पोळा आज या ठिकाणी होतोय. अत्यंत मोठ्या संख्येनं ट्रॅक्टर, JCB आणि बैलांची या ठिकाणी संख्या आहे. मला वाटतं 60-70 ट्रॅक्टर असावेत असा अंदाज आहे. JCB आहेत, बैलजोड्या आहेत आणि खूप मोठ्या आनंदाने हा सण या ठिकाणी साजरा होतोय. तर म्हणजे स्वदेश सेवाभावी संस्था ही धांदरफळ बुद्रुकमध्ये अत्यंत चांगले लोकोपयोगी कामं करत आहे. आता हा पोळ्याचा जो उत्सव आहे, हा पोळ्याचा उत्सव देखील अत्यंत आनंदाने आणि या ठिकाणी ते साजरा करतायत. त्यामुळे स्वदेश सेवाभावी संस्थेचे संस्थापक माननीय बाळासाहेब देशमाने साहेब आणि सर्व त्यांची टीम यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी शेतकऱ्यांसाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. त्या उपक्रमाला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
येणाऱ्या गणेश.